बातमी पाहूया lokvrutta इम्पॅक्टची. 'त्या' दोन भोंदू मांत्रिकांवर अखेर गुन्हा दाखल, पैशांचा पाऊस पाडण्याचे आमिषाने 36 लाखांना गंडा. हवेतून पैशांचा पाऊस पाडल्याचे आमिष दाखवून एका सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसह चौघांना तब्बल 36 लाखांचा गंडा घालण्यात आला होता. या संदर्भात lokvrutta आमच्या न्यूज चॅनलने ही बातमी प्रसिद्ध केल्यानंतर याची दखल घेऊन पोलिसांनी 'त्या' दोन भोंदू मांत्रिकांवर म्हसवड पोलीस ठाण्यातील अखेर जादूटोणा कायद्यान्वये गुन्हा दाखल केलेला आहे. मंगेश गौतम भागवत वय वर्ष 32, राहणार कळस, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. सर्जेराव संभाजी वाघमारे वय वर्ष 70, राहणार म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा अशी गुन्हा दाखल झालेल्या भोंदू मांत्रिकांची नावे आहेत. कांता वामन बनसोडे वय वर्ष 60, राहणार देवापूर, तालुका माण हे प्राथमिक आरोग्य केंद्रातून लिपिक या पदावरून सेवानिवृत्त झाले आहेत. त्यांच्या ओळखीच्या संबंधित भोंदू मांत्रिकांनी दैवी शक्ती आणि जादूटोण्याचा वापर करून पैशांचा पाऊस पाडत असल्याचे त्यांना आणि त्यांच्यासह अन्य चौघांना आमिष दाखवले. पूजेच्या साहित्यासाठी तब्बल 36 लाख रुपये बनसोडे यांनी सर्वांच्या वतीने वेळोवेळी फोन पेद्वारे भोंदू मांत्रिकाला पाठवले. ठरल्याप्रमाणे पैशांचा पाऊस पाडून मांत्रिकाने घरातील देवीसमोर बनसोडे यांच्यासह अन्य लोकांना बंदिस्त 6 बॉक्स दिले. त्या बॉक्समध्ये तब्बल 30 कोटी रुपये असल्याचं त्यांना सांगण्यात आलं. पण हे बॉक्स उघडल्यानंतर त्यामध्ये वर्तमानपत्रांची रद्दी निघाली. आपली फसवणूक झाल्याचे बनसोडे आणि अन्य लोकांना समजल्यानंतर भोंदू मांत्रिकाकडे त्यांनी पैसे परत मागितले, परंतु त्यांचे पैसे परत दिले नाहीत. गेल्या 1.5 वर्षापासून तक्रारदार संबंधितांवर गुन्हे दाखल करण्यासाठी प्रयत्न करत होते, मात्र त्यांची कोणीही दखल घेतली नव्हती.